अब्दुल सत्तार यांचा अंतरवाली सराटीत जरांगेंना फोन दोघांमध्ये चर्चा शेतकरी प्रश्नाने हैदराबाद गॅझेटबाबत झाली चर्चा जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटी येथील आज दिनांक नऊ स सप्टेंबर रोजी सोमवारी रात अकरा वाजेच्या सुमारास मनोज जरांगे पाटील आणि मंत्री अब्दुल सत्तार यांच्यात आज फोनवरून चर्चा झाली आहे मंत्री अब्दुल सत्तार यांनी जरांगे यांना फोन करून चर्चा केली आहे राज्यातील शेतकऱ्यांची नुकसान भरपाई हैदराबाद गॅजेट सगळे सोयरे अध्यादेश याबाबत अद्यापही चर्चा झाल्याची माहिती मनोज जरांगे यांनी दिली आहे शिवाय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्याशी बातचीत करतो असं आश्वासन सत्तार यांनी दिल्याचं देखील जरांगे यांनी म्हटलंय मंत्री अब्दुल सत्तार साहेब यांच्या सोबत फोनवर चर्चा झाली काय नेमकी चर्चा झाली तेच सत्तार साहेब त्या दिवशी आले होते तर त्यांनी सगळा आढावा दिला की माहिती दिली आढावा म्हणजे माहिती दिली की मी गेलो होतो मी चर्चा केली शेतकऱ्यांच्या बाबतही चर्चा केली सुद्धा शेतकऱ्याच्या बाबत आम्ही चर्चा करणार आहे त्र्याऐंशी क्रमांकाला मराठा कोण दी कसे त्याबद्दलही चर्चा केली कारण राज्यातल्या सगळ्या गोरगरीब मराठ्यांचं कल्याण झालं पाहिजे ही भूमिका आमची आणि ती आम्ही त्यांच्याकडं बोलून दाखवली सगळ्या सोयींची अंमलबजावणी आमच्या व्याख्याप्रमाणे करा तुम्ही आधी सूचना काढली तिची अंमलबजावणी करा गोरगरिबाचं कल्याण होईल आम्ही तुम्हाला बोलतच नाहीत ना मग बोलायची गरज नाही आम्हाला तुम्हाला हैदराबादच्या गॅजेटचं सा, सातारा संस्थान बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट हे लागू करा गोरगरिबांचं कल्याण होईल या तीन गोष्टी त्यांना सांगितल्या चौथी पण सांगितली त्यांना की शिंदेसाहेबांची समिती तुम्ही गठीत केली तिला मुदत वाढेल सहा महिनेच आणि ती समितीच काम करत नाही आहे तिने व्यापार शोधला पाहिजे नोंदी शोधल्या पाहिजे आणि ज्या नोंदी आहेत मिळाल्या आहेत त्यांचे प्रमाणपत्र ताबडतोब दिले पाहिजे त्यांच्या व्हॅलिडिटी दिल्या पाहिजेत मराठ्यांच्या पोरांचं कल्याण होईल ना हे तुम्ही हे काम केलं पाहिजे एक जसं शंभूराजे साहेबांनी पाठीमाग काम केलं की के कुणबी आणि उभी ना दोघांनी सहा सहा महिन्याची मुदत वाढ दिली झाली सहा महिन्याची मुदत वाढ दिली चांगलं काम केलं त्यांनी चांगलं काम केलं कारण त्यांचं कौतुक केलं आणि अभिनंदन पण केलं हेच असतंय तुम्ही कामं करा आम्ही कशाला बोलू आम्ही बोलणारच नाही आणि तीच सगळी माहिती त्यांनी सांगितली सी एम साहेबाला डी सी एम साहेबाला सगळ्यांना बोल अशी त्यांनी माहिती दिली ते सुद्धा बोलणार आहे